राज्यामध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार आणि विनयभंग होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. यातच महाड तालुक्यामध्ये अल्पवयीन मुलींवर विनयभंग, अत्याचार आणि अल्पवयीन मुलींचे अपहरण अशा घटना सतत घडताना दिसत आहेत. महाड शहरामध्ये अल्पवयीन मुलीशी स्नॅपचॅट करून त्या मुलीचा पाठलाग करणाऱ्या एका आरोपीस पोलिसांनी बेड्या ठोकलाय. सदरची मुलगी ही अल्पवयीन असल्याचं माहिती असून देखील आरोपी हा अल्पवयीन मुलीच्या स्नॅपचॅट I वर लव्ह you आणि मैत्रीचे मेसेज पाठवून तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता. सदरची घटना मुलीच्या आई वडिलांना समजताच त्यांनी महाड शहर पोलीस ठाणे गाठलं आणि संबंधित आरोपीच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. निहाल निसार जोगीरकर, वय वर्ष बावीस, राहणार महाड असं आरोपीचं नाव असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस कोठडी पूर्ण झाल्यानंतर आरोपीला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. संबंधित आरोपी विरोधात आता पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.